मित्रांनो, आजकाल आजकाल कशाला म्हणतोय मी, कधीपासूनच, कित्येक वर्षांपासून कित्येक वर्षांपासून प्रत्येक जण असं सांगतो, वेळ आली की मी पुरावे देईन, वेळ आली की मी पुरावे देईन. आणि ती वेळ अनेकांच्या बाबतीत कधी येतच नाही. त्याचं कारण त्यांना इंटरेस्ट जो असतो तो फक्त आरोप करून खळबळ उडवून देण्यात, बदनाम करण्यात असतो. त्याचे पुरावे असले पाहिजेत असंही नसतं, असतात असंही नसतं. एक खळबळ उडवून द्यायची, कोणातरी बदनाम करायचं, कोणाचं तरी वस्त्रहरण करायचं, कोणाला तरी शिवीगाळ करायची. आणि लोक म्हणतात की अरे मग याला पुरावा पुरावा नाही, आमच्याकडे आरोप आहे फक्त. आणि याला कोणीही मराठीमधला, महाराष्ट्रातला एकही नेता अपवाद नाही. नितेश राणे सांगत होते आदित्य विरुद्ध माझ्याकडे पुरावे आहेत, योग्य वेळी देईन. चार पाच वर्ष गेली, आताही परत बोलवलं तर गेलाच नाही, पुरावे देईन. फडणवीस माझ्याकडे अमक्याचे पुरावे, त्यांच्याकडे खडस्यांचे होते, खडस्यांकडे त्यांचे होते, दोघांनी त्यांच्या तर सीडी होत्या. खडसे भाजपत आले, सीडी तिकडेच राहिल्या जिथे होत्या तिथे, त्या कधी निघाल्याच नाहीत. काय काय याला काय म्हणणार काय तुम्ही? आता ही योग्य वेळ आली की योग्य, संजय पण म्हणतो, संजय पण संजय राऊत पण म्हणतो की योग्य वेळ आली की मी पुरावे देईन. उद्धव ठाकरे म्हणतो योग्य वेळ आली की, शरद पवार म्हणतात योग्य वेळ आल्यावर बोलेन मी याविषयी. हे योग्य वेळ हा जो बहाणा आहे ना तो अयोग्य आहे असं माझं मत आहे. तुम्ही लोकांना मूर्ख बनवताय का? काय चाललंय काय? आणि याच्यामुळे योग्य वेळ आली की पुरावे देईन या एका गोष्टीमुळे तुम्हाला पुरावे देण्याची गरजच भासत नाही. ह्याचं आणखीन एक कारण असं की ज्यांच्यावर तुम्ही आरोप करता त्यातले बरेचसे पुढल्या काही दिवसात तुमच्यातच येतात, मग त्यांचे पुरावे देण्याचा विषयच उडत नाही. नारायण राण्यांवर फडणवीसांनी एवढा तीव्र हल्ला विधानसभेत चढवला, इतक्या गोष्टी सांगितल्या, इतके आरोप केले, तेच इकडे आले. ज्याच्या ज्याच्यावर किरीट सोमय्यांनी आरोप केला ते इकडे आले. पंतप्रधानांनी साक्षात आरोप केला, पंच्याहत्तर हजार कोटीचा आरोप केला, ते अजितदादा इकडे आले. हा काय प्रकार आहे? मग ते आरोप खोटे करता का तुम्ही? केवळ कोणाला तरी बदनाम करण्याकरता, घाबरवण्याकरता आणि वेळ मारण्याकरता. आणि ते मी नेहमी सांगतो लोकांना की लोक असं म्हणतात मी त्याच्यावर बदनामीचा खटला भरला.
मी त्याला नोटीस दिली. प्रत्यक्षात त्यातल्या नाईन्टी पर्सेंट नोटिसा एक्झिक्यूटच होत नाहीत, कोर्टात जातच नाही. नुसती नोटीस दिल्याची बातमी आली की ते खुश असतात. कुणी विचारलं तर सांगतात मी दिले ना त्याला नोटीस बदनामीच्या संदर्भामध्ये. म्हणजे बदनामी खरी खोटी वगैरे काही पुरावे द्यायची गरज नाही, यांनी सिद्ध करायचं नाही त्यांनी सिद्ध करायचं नाही. मित्रांनो, हा अत्यंत घातक असा खेळ महाराष्ट्रात गेले काही वर्ष चालू आहे, आत्ताच चालू आहे असं नाही. तो खैरनार देखील बैलगाडीभर पुरावे देणार होते, अण्णा हजारे ट्रॅक्टरभर पुरावे देणार होते शरद पवारांविरुद्ध. कुठे आले, कधी आले? नाही आले ना. फडणवीस सुद्धा देणार होते, अरे तुमचे मुंडे पण देणार होते, कुठे आले, काय पुरावे आले? आणि हसन मुश्रीफ पासून ज्यांच्यावर तुम्ही आरोप केले ते तर सगळे तुमच्या बरोबर आले. आता काय तुमची हिंमत आहे त्यांच्याविषयी काही बोलायची? मला असं वाटतं की लोकांनी ना विषय, आता हा विषय लोक कसा हाताळणार हो, लोक कसे जाऊन विचारणार की पुरावे द्या पुरावे, हे पत्रकारांनी केलं पाहिजे. पत्रकारांनी म्हटलं पाहिजे की तुम्ही केलेल्या प्रत्येक आरोपाच्या संदर्भात जो काय पुरावा आहे तो योग्य वेळ नाही, योग्य वेळ हीच आहे. जेव्हा आरोप करता तेव्हा तीच वेळ योग्य असते आणि त्याच वेळेला तुम्ही आरोपाचे पुरावे दिले पाहिजेत. आरोप करायचे आणि नंतर म्हणायचं की मी योग्य वेळ पुरावे देईन, ही बदमाशी आहे, ही सरळ सरळ बदमाशी आहे. लोकांना उल्लू मूर्ख समजण्याचा आणि बनवण्याचा धंदा आहे. यापुढे मला वाटतं पत्रकारांनी, आता एवढी पत्रकार बिनकण्याचे झाले, असे काय म्हणतात त्याला गांडुळासारखे वळवळत असतात नुसते समोर, त्यांच्यापैकी कोणाची हिंमत आहे अशा तऱ्हेचे प्रश्न की तुम्ही बोलताय त्याला पुरावा द्या. आणि त्यातल्या त्यात मी म्हणतो तो किरीट तर पुरावे देतो, पण पुरावे ज्याच्या विरुद्ध देतो तो नेमका भाजपात येतो. मग तो रवींद्र वायकर असो नाही तर आणखीन किती किती किती, मग त्यांच्या विरुद्ध बोलणं पण वायात जातं. मग त्या पुराव्यांनाही अर्थ राहत नाही, त्या तक्रारींनाही अर्थ राहत नाही, त्या तक्रारींमधून पुढे क्लीन चिटच बाहेर येते. मला वाटतं हा प्रयोग थांबला पाहिजे, हा प्रकार किळसवाणा आहे. प्रत्येकाने आरोप करतानाच त्याचे पुरावे दिले पाहिजे आणि हा आग्रह पत्रकारांनी धरला पाहिजे, लोकांनी धरला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.